Ramakrishna Hari मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
हिंदू धर्मात श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ वापरले जाते. तोही बिना पाण्याचा नारळ नाही तर पाण्याने भरलेला नारळच वापरावा असे शास्त्र संकेत आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडातील खरी श्री आहे. म्हणूनही ते उत्तम, टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा व तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे निर्देशक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केले जाते व त्याची पूजाही होते. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो तेव्हा भाविकांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतात. अनेकदा पूजेत किंवा कलशावर ठेवलेल्या नारळाला पूजेच्या आधी किंवा पूजा करत असताना, पूजा झाल्यावर अचानक तडा जातो. अशा वेळी मनात पाल चुकचुकते की काही अशुभ संकेत तर नाही ना? तर हा निव्वळ हवेच्या अंकुचन व प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जातो. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचे प्रकार घडताना दिसतात. थंडीत, भर उन्हाळ्यात व यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळाचे आतले तापमान वेगळे असते. त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळे दाब निर्माण होतात. त्यामुळे नारळाला तडा जातो. हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेला तर नारळ ओले करून गोणपाटात टाकून ठेवलेले दिसतील. ज्या दुकानात असे केलेले नसते त्यांच्या दुकानातील नारळांना भरपूर तडा गेलेला असतो. त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित घडणार, पूजा बरोबर झाली नाही असे विचार मनात आणू नका. पूजेत ठेवताना नारळ ओला करून ठेवा, म्हणजे सहसा तडा जाणार नाही. मनोभावे केलेली पूजा देवापर्यंत नक्की पोचते हा विश्वास ठेवा, जेणेकरून नारळाला तडा गेला तरी तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.